नमस्कार, तर कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण व्यवस्थित आहोत सगळे. आजी लोक छान आहेत तुमचे. आणि आज आहे रविवार, तर काहीतरी खायचं आहे ताई आम्हाला. आणि रोज गोड धोड हे सगळं चालू असतं त्यांच्यासाठी, काहीच नाही असं नाही आहे, पण त्यांना एक वेगळ्या गोष्टीची आवड आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही घ्या सगळे समजून. आणि मग ते स्वयंपाक आज मी बनवणार आहे. आणि किचन इकडं शांत आहे, तुमची वैशाली बाहेर गेलेली आहे काहीतरी करायला, आणि आपण बाहेर स्वयंपाक करतोय आता बरेच दिवस झालं. खूप छान केलेलं आहे बाहेर तिकडं सगळं, कारण लाकडं घेतलेली आहेत थोडेसे एका ताईंकडून मागून, ठोकळे होते फोडून छान केले. त्याचा एक ठोकळा घातला तरी आपला भात शिजतोय, भाकरी होतात, आणि चुलीवरचा स्वयंपाक चवदार लागतो खायला, मस्त एकदम. तर आत्ता स्वयंपाक चुलीवर बनवणार आहे मी, आणि माझ्या मदतीला आहेत वत्सला आजी आणि वैशाली. तर रोहित गेला बाहेर. तर आज एका ताईंनी आपल्याला जेवण दिलेलं आहे, तर त्यांच्या त्या आवडीचं जेवण मी बनवणार आहे. आणि चला आता काय काय कामं आहेत, काय तुमच्या आजी लोकं करतायत हे पण बघूया, आणि त्यांना सगळ्याला भेटा तुम्ही सगळेजण. आहे किचन, आणि किचन एकदम शांत आहे, काय नाही. दूध इकडं तापायला ठेवलेलं आहे. वैशूला म्हटलं आज किचनला पण जरा शांतता दे, म्हणजे निवांत, नाहीतर रोज इकडं सगळा राडा असतो. हे घासून घेतलेले आहेत भांडी, आणि वत्सला आजी कापतायत कांदी. आम्हाला ते दादा भाजीपाला देत आहेत ना, त्यांनी दिलेली कांदी आहेत. तर वत्सला आजीला म्हटलं बसून तुम्ही थोडीशी कांदे कापा, आम्हाला जास्त पाहिजेत. काय वत्सला आजी, एक स्माईल द्या इकडं. हां, वरी बघून, म्हणजे तुम्ही हसल्या ना तर दिवसभर हा हां, तर वत्सला आजी इकडे हे करतायत आणि मी बाकीची कामं करते.
छान दिवस जातो.
इकडचं पण बरंच सावरून झालंय सगळं. आणि वैशुताई बाहेर आहेत आपल्या, काहीतरी करतायत. छकुली पण बाहेर दिसते. भाजीपाला इकडं ठेवलाय. हे पाण्याचं ते काल आल्या होत्या ना नेहा मॅडम, त्यांनी दिलेलं आहे, ते बघायचे. हे आजोबा आले होते, आजोबांनी आणलंय ते हातोडा, ती छन्नी, लाकडं फोडायला नाही का लागते म्हणून. हां, इकडं बसलेत हे. छानपैकी ऊन पडले मस्त, पण एवढा उन्हामध्ये हे नाही आहे, दुपारचं ऊन खूप लागते. काय पेपर सगळा रानूमाळ केलाय का? आणि तर ते गोळा करू लागा तिला. घ्या एक पान तुम्ही वाचायला. रांगोळी काढल्यात. आणि हे आहे आमची इकडं चूल. छान फुलं लागल्यात. याच्यामधली घाण काढावी लागणार आहे, कुंड्यांमध्ये घाण झाले सगळ्या, बघितलंच नाही. हां, आता बघा, हे माझी इकडं भाकरीची तयारी झाली आहे सगळी. मी इकडं आता भाकरी टाकणार आहे मस्तपैकी. आणि हा झाला आहे भात आमचा, छान शिजून एकदम असा मोकळा मोकळा.
चुलीवरचा स्वयंपाकच वेगळा असतो खरंच, नादच नाही करायचा. आणा वैशालीताई आणून द्यायलात सगळं. वैशालीताई इकडं टाका, हा हे जे पोतं आहे ना ते पोतं इकडं टाका, म्हणजे मला बसता येईल.
तुम्हाला घर लागेल काय तिकडे?
मग काय आहे मग आज खायला?
आज वय
हा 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 तेच पाहिजे खायला.
आज खाटखुट आहे.
हा काय करावं काय नाही. काय चाललंय मग आकाबाई? केली का आंघोळ तेन? मृदुलाजी काय चाललंय? ठीक आहे, बरं.
बरे.
आजोबांना काय झालंय?
काय नाही,
असं का बसला गुडघ्यात मान घालून?
ते रात्री कुत्र्याला हे केलं म्हणून रात्री डोळ्यावर आले म्हणून बस.
वरी उठून बसा, उठून इकडे. काय मग छकुले, बरी आहे का?
हो बरे
मोनाजी तू
बरे.
हो, बरी आहे.
बरी आहे? सगळे छान आहेत बघा, मस्त आहेत. पण आपल्याला सोडून जे लोक जातात ना त्यांची खूप आठवण येते ना.
हा येतो आहे ध्यान ध्यान कर
का बरं जात असतील बरं आपल्याला सोडून?
काय त्यांचं आयुष्य जेवढं आहे तेवढं राहतात आणि मग तो देव त्यांना घेऊन जातो.
घेऊन जा.
आपण राहतो खाली, आपल्याला कळत नाही कधी नेणार कधी नाही. सगळी वेळ वेगळीच असते, सगळ्यांचं टाइम टेबल.
हा
काय देव नेतो, त्यांचं आयुष्य जेवढं आहे तेवढं घेऊन जातो.
संपत.
आपणच आपलं बघतो, असं झालं चांगले बोलले चालले कसे काय गेले. रात्री बोलतात सकाळी जातात, कोणी रात्रीच जात आहे.
हा जात
असं वाटतं सकाळी रात्री किती बोलले, गप्पा केल्या. असंच असतंय सगळ्या आयुष्य वेगळ्या वेगळ्या लोकांचं. कोणाचं काय सांगता येत नाही, कोण कसं
पण खूप म्हणजे त्रास होतो. आपल्याला एवढं प्रेम माया सगळं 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 असतं आणि अचानक ते व्यक्ती आपल्यातून असे निघून जातात आणि मग ते कधीच आपल्याला आयुष्यात दिसत नाही आहेत. कधीच म्हणजे कधीच नाही ना.
दिसत, कधीच दिसत नाही.
नाही दिसत, नाही दिसत.
हां,
फक्त आठवण येते, आल्या तर स्वप्नात येतात कधी कधी दिसत.
आपले पुढंच जाते, आपल्याला दिसत नाही. हा आपल्याला दिसत नाही.
स्वप्नात आलं ते बी जास्त बोलत नाही, दोन तीन शब्द बोलले ते.
आपण बसते पण देवा कसं जाते कोणाला नाही आई देवा.
आपल्याला दिसत नाही. तर मी खरंच म्हणजे मी स्वतःला उभं केलेलं आहे. छकुली, मोनाजी, म्हणजे वत्सला आजी आहेत, सगळ्या आजी आहेत, 16-17 आजी आहेत आपल्याकडे. यांच्याकडे बघून मी पण तशी स्वतःला स्ट्रॉंग करते, उभं राहण्याचा प्रयत्न करते आणि उभं राहिली आहे मी. पण एक दिवस असं असतं की खूप आठवण येते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, ते शब्दच नाही आहेत.
आठवण आठवण.
होय,
खूप आठवण येते, मन व्याकुळ होऊन जातं एकदम.
हा
किती रडायचं सांगा,
आठवण.
जेवढं मन भरून येतं तेवढं रडतं माणूस.
ताई पण किती जोर करून जायला मला नाही.
काय करायचं.
बघ.
नाही, आई नाही विचार करत. आई तुमच्याकडे बघून जगायला शिकते. आई नेहमी नाही विचार करत, पण एक विचारते की कुठं जात असेल तो माणूस, आपल्याला का असं होत असेल, काय ह्या देवाची.
अशा ठिकाणी जातात ना चिठ्ठी ना पत्र ना फोन ना काय. अशा ठिकाणी गेला आपण काहीच नाही करू शकत.
काय करणार?
ते गाणं आहे ना कुठलं तरी,
कोणतं?
काय तर गाणं आहे बघ.
जाने वाले चले जाते हैं कहा, है ना?
हां.
हिंदी गाणं.
जाने वाले जाते हैं कहा, कोई खत ना खबर या.
तसं काम आहे. म्हणजे तिथं काहीच करता येत नाही आपल्याला, ना फोन लावून बोलता येते, ना आपल्याला तिथं काही चिठ्ठी पाठवता येते, म्हणून आजीनं म्हणलं तसं. आणि पण जवळ जे आहेत ना आपले लोक, आता सध्या आपण ज्यांच्याशा ह्याच्यामध्ये राहतो, तर खरंच आपल्याकडे फोन असतो, पटकन फोन लावून बोला. राग 2 मिनिटाचा असतो सगळं, पण तिकडं गेल्यावर आहे ना काहीच नाही आपल्याकडे, हातात काहीच नसतं आपल्या.
दुनिया से जाने वाले जाने कहाँ जाते हैं कहाँ,
दुनिया से जाने वाले जाने कहाँ जाते हैं, ते गाणं आहे.
जाने कहाँ जाते हैं कहाँ.
तर तिथं काहीच करता येत नाही आपल्याला, ना फोन ना चिठ्ठी ना काही ना काही नाही. किती जीव तडपतो माहिती आहे का? खूप तडपतो मग जीव, है ना?
हा.
पण नाही करू शकत आपण, आपण काहीच नाही करू शकत, काहीच नाही करू शकत.
काही नाही.
तर यांच्याकडे बघून मी आहे, माझ्याकडे बघून हे आहेत. हां,
तुम्ही आमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे बघून खुश आहेत, दुसरं
खुश आहे,
एकाला एक.
काय नाही.
एकमेकाला बघून आम्ही खुश आहोत आणि
हा,
तेवढं मनाला शांतता वाटते,
शांती होईल.
शांतता वाटते.
चला कोण आहे आपलं,
मला पण शांतता वाटते की आहोत तुम्ही, तुम्ही सगळे आहेत माझे.
म्हणून खुश वाटतं मला.
आणि मला ना मोनाजी, तुमच्या दुःखाच्या पुढे आहे ना, मला माझं दुःख एवढंसं वाटतं आणि तुमचं दुःख खूप मोठं वाटतं.
नाही तसं काही नाही, सगळ्यांचं सारखंच आहे. पण
नाही का, पण तुमचं वेगळं आहे, छकुलीचं, तुझं, सगळ्याच आजी लोकांचं माझ्या, आणि माझं खूप छोटं आहे. मग त्या छोट्या दुःखाला माझ्यासाठी खूप मोठे आहे, खूप मोठे आहे माझ्यासाठी, पण माझ्या आजींच्या पुढं खूप छोटं आहे. माझं दुःख छोटं नाही आहे माझ्यासाठी, पण माझ्या आजींसाठी आणि माझ्या आजींच्या पुढं तुडूस आहे, त्यांचं खूप मोठं आहे. तर चला, खूप साऱ्या गोष्टी गप्पा होत आहेत. चूल वाट बघते माझी, <laughs> मला भाकरी करायची आहे ना छकुली?
आता आई आज भाकरी करते आज.
छकुलीला छान छान भाकर खायची आहे. छकुली
आज काय काय करते आज आई?
आज आई काय काय करती? <laughs> तर चला
काय नाही करताय भाकरी अजून.
भाकरी तुम्ही पुढचं वळखून घ्या, काय खाल्लं असेल ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो.
<laughs> म्हणून आजीला तर लय हसू आलं, नक्की सांगा आम्हाला. आपल्याकडे तुम्ही हा चेहरा नेहमी ओळखत असाल नेहा मॅडम, कारण ह्या सगळ्यांची आई आहे ती पण. औषध गोळ्या ह्यांना सगळं बघणं, कारण हे दोघं म्हणजे नेहा मॅडम आणि सर नेहमी असतात. तर आज त्यांचा मुलगा <laughs> प्रतीक दादा, ते इथं राहत नाही येत आणि हे आहे वहिनी. <laughs> तर हे दोघंही इकडं आलेले आहेत सकाळी सकाळी नाश्ता घेऊन सगळ्या आजी लोकांना. आणि
त्यांचा भाऊ. हा.
हा वहिनींचा भाऊ आणि हे आहेत आई त्यांच्या. तर पूर्ण कुटुंब परिवार घेऊन सगळे येऊन इकडं गरम गरम नाश्ता यांना देत आहेत, कारण मॅडमचं आणि ह्यांचं एक वेगळं नातं आहे. छकुलीचं तर काय, पेढे आणली का?
पेढे आणले का?
हा?
आणले.
कशी हसते बघा.
आशीर्वाद, धन्यवाद, खूप 100 वर्ष आशीर्वाद.
तर छकुली सगळ्यांना आशीर्वाद देते आहे.
आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद 100 वर्ष.
आणि मटकर मॅडमचा मुलगा सून इन आहे आणि ते त्यांचा मुलगा आहे.
दादा तिकडे बसून
या ना, या या सकाळी.
हा बघा, आशीर्वाद, धन्यवाद, 100 वर्ष आशीर्वाद.
चला येते का छकुले तुला?
हा हो.
चालता येतं? गाणं पण म्हणता येतं?
हा म्हणते.
आज कुठून आला तू? सारखं नेहमी म्हणते ना मुंबई से आया मेरा दोस्त, आज कुठून आलाय तो
डान्स करायचा आज मुंबई से.
बोल ना आता गाणं.
दोस्त? ते कुठून आलाय दोस्त?
हा मुंबई.
नाही नाही, हा ते तर मुंबईहून आले का? हा दोस्त कुठून आलाय तुझा?
मुंबई.
नाही, कॅनडावरून आलाय.
नाही, कॅनडा.
हा असं होय.
कॅनडावरून आलो. हा, अमेरिका.
अमेरिका.
अमेरिका माहितीये.
कुठून आला?
हा.
हो, आम्हाला न्यायचे ना, आम्ही पण येतो.
<laughs> आम्ही पण येतो, आम्हाला नेतो ना.
ट्रिप काढायची आता अमेरिकेला.
हा अमेरिकेला आम्हाला न्यायचं, विमानावर फिरायचं.
हो. हो.
पडशील तू, उडून जाशील.
नाही उडायचं, पतंगी नाही.
हा.
<laughs>